नमस्कार मित्रांनो, माझं नाव दीपक गायकवाड आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की तुमचा लॉट गेल्याच्यानंतर शेड धुण्याची जी सगळ्यात सोपी आपली पद्धत असते, शेड कसं धुतलं पाहिजे त्याच्याबद्दल मी तुम्हाला आज सांगणार आहे. मित्रांनो, आपण रेग्युलर म्हणजे नॉर्मली काय करतो आपण की समजा शेडमध्ये STP घेतो किंवा मग मोकळं पाणी सोडून देतो अशा पाईपाने, त्याच्यानंतर केवळ पण धुत बसतो, त्याच्यात भरपूर टाईम पण वायाला जातो आपला. त्यानंतर STPला भरपूर प्रमाणात पेट्रोल पण आपलं वायाला जातं आणि काय होतं की टाईम तर वेस्ट जातो, तो पैसे पण खूप जास्त लागतात शेड धुण्यासाठी. त्यासाठी मी तुमच्यासाठी आज एक सोपी पद्धत घेऊन आलो आहे की शेड धुतलं कसं पाहिजे. तर मित्रांनो, काय करायचं आहे, आपले जे स्प्रिंकलर असतात, गन म्हणतो आपण त्याला स्प्रिंकलर, ते काय करायचे, असे शेडच्या मध्यभागी लावून द्यायचे. शेडच्या मध्यभागी लावून दिल्यानंतर त्याला एक 3-4 तास चांगलं चालवून द्यायचं. मित्रांनो, शेड तुम्ही जर स्प्रिंकलर लावले ना तर तुम्हाला दोऱ्या धुवायची सुद्धा गरज पडत नाही. हे बघा, आता मी रात्री स्प्रिंकलर लावले होते, 2 ते 3 तास चालवले, दोरीला कसल्याही प्रकारची थोडीसुद्धा घाण उरलेली नाही, दोरी एकदम क्लीन धुवून निघलेली आहे. त्याच्यामुळं स्प्रिंकलर लावल्याने दोऱ्या धुवायचा सुद्धा तुमचा ताण वाचून जातो बऱ्या प्रमाणामध्ये. हे बघा, ही माझी दोरी पूर्ण क्लीन निघली, नळ्यासुद्धा एकदम धुवून निघले आणि भांडे पण जवळपास बऱ्यापैकी धुवून निघतात स्प्रिंकलर लावल्याच्या नंतर. त्याच्यामुळं तुम्ही धुताना स्प्रिंकलरच वापरा शक्यतो, जेणेकरून टाईम पण वाचतो आणि शेड धुवायला पण सोपं पडतं. आता हे बघा, खाली पण बघू शकता तुम्ही, खालची जी घाण आहे चिटाकलेली वगैरे ती पूर्णपणे निघलेली. ह्याला नॉर्मल पाणी जरी सोडलं तरीसुद्धा आता हे पूर्ण माझं शेड धुवून निघेल. त्याच्यानंतर हे साईडच्या जाळ्या ज्या आहे, स्प्रिंकलर लावल्यामुळे जाळ्यासुद्धा एकदम माशा बसल्यामुळे जी घाण झाली असती त्या जाळ्याची घाणसुद्धा एकदम क्लिअर निघलेली. त्यानंतर हे बारदाने जे असतात आपल्या साईडचे साईड कर्टन, ते सुद्धा एकदम क्लीन निघून जातात स्प्रिंकलरमुळं.